बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के एन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता बातमी येवला, नाशिक नव्हे तर महाराष्ट्र नव्हे तर भारत देशाच्या वैभवात भर घालणारी. खरं तर ही बातमी म्हणजे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, देशाचं नाव मोठं करणारी बातमी आपल्यासाठी आम्ही दाखवत आहोत. येवल्याचा म्हणजे आपल्या येवल्यातील भूमिपुत्राचा जो फेटा कलाकार आहे श्रीकांत खंदारे याचा डंका रशियाच्या यूथ फेस्टिवलमध्ये आपल्याला पाहायला मिळाला असून श्रीकांतच्या फेट्याने पाहुण्या विदेशी कलाकारांना देखील वेड लावला आहे. रशियामध्ये दिनांक एक मार्च ते नऊ मार्च दरम्यान सोची या भागामध्ये यूथ फेस्टिवल दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या फेस्टिवलमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार्य, कला संस्कृतीची देवाणघेवाण, विज्ञान, शिक्षण, क्रीडा या अनेक क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते. जगभरातील एकशे नव्वद देशातील वीस हजाराहून अधिक प्रतिनिधी यात सहभागी झाले होते. यामध्ये Russia, Bharat, Sri Lanka, New Zealand, France, Japan, China, Pakistan, Afghanistan या देशांमधून अनेक तरुण यु या यूथ फेस्टिवलमध्ये आले होते. मात्र या यूथ फेस्टिवलमध्ये महाराष्ट्राची संस्कृती असलेल्या फेट्याची चर्चाच जास्त पाहायला मिळाली. त्याचे कारण म्हणजे येवल्यातील प्रसिद्ध फेटाकार फेटा कलाकार श्रीकांत खंदारे याला देखील या कार्यक्रमामध्ये निमंत्रित करण्यात आलं होतं. या फेस्टिवलमध्ये संस्कृतीची आदानप्रदान करण्यात आली. या फेटा संस्कृतीची माहिती श्रीकांत खंदारे यांनी संपूर्ण जगाला दिली. एवढंच नव्हे, रशियन विमानामध्ये पायलटसह सर्व सहप्रवाशांना श्रीकांतने फेटे बांधले. तब्बल तीनशे साठ लोकांना यावेळी फेटे बांधण्यात आले. यासाठी श्रीकांतचे सहकारी एन सी पीचे चेअरमन वरुण कश्यप, उदय सूद, महाराष्ट्र समन्वयक विनीत मालपुरे, उद्योजक विक्रांत चांदवडकर, अमोल अलाय, राहुल भदाने यांचे त्याला सहकार्य लागले आहे सहकार्य लागले आहे. साहजिकच श्रीकांतच्या या कामगिरीमुळं महारा देशाचं, महाराष्ट्राचं आणि आपल्या येवल्याचं नाव नक्कीच उंचावलं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
ने मोदी जी को ग्यारह बार फेटा पहने है, वो बंदा आपको फेटा पहनाने वाला है. ये बहुत बड़ी बात है हमारे लिए.
My dear young friends, Namaste. I'm thrilled to hear that three hundred sixty young Indians will be participating in the upcoming World Youth Festival in Russia. It gives me immense pride to know that twenty-seven of these bright individuals are from the state of Maharashtra. I extend my heartfelt congratulations to all of them. The World Youth Festival is not just a gathering of young leaders and change makers. It is a platform where ideas converge, solutions are born, and friendships are forged. It is a celebration of youth innovation and the power to effect change. As we say in India, Vasudhaiva Kutumbakam, which means the world is one family. This festival embodies this spirit, bringing together young minds from different corners of the globe to collaborate and create a better world for all. I'm confident that our delegation will not only represent India admirably, but also contribute meaningfully to the global dialogue on innovation, entrepreneurship, and sustainable development. Your journey is not just about attending a festival, it is about showcasing India's potential, its diversity, and its spirit of innovation. I wish you all the very best for this incredible journey. Make the most of this opportunity, learn, grow, and come back inspired to make a difference. Thank you. Jai Hind. Bharat Mata ki Jai.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.